नव्या वर्षात Solapur शहरात येणार तीस नवीन ई बसेस.
या बातमीचे प्रायोजक पद्मजा मोटर्स, विमानतळाजवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. मोबाईल अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्याऐंशी पंचवीस शून्य सात.
केंद्र शासनाच्या पीएमई बस योजनेतून Solapur शहरासाठी शंभर ई बसेस मंजूर झाले आहेत. याच योजनेअंतर्गत बुधवार पेठ येथे असलेल्या डेपोमध्ये सुमारे पंधरा कोटी रुपयांची विविध प्रकारची कामे युद्धपातळीवर सुरू आहेत. या ठिकाणी नऊ कोटी रुपये खर्च करून एम एस ई बीच्या माध्यमातून बस चार्जिंग स्टेशन उभारले जात आहे. यासाठी तेहतीस केव्हीचे सब स्टेशन उभारण्यात आले आहे.
Solapur महानगरपालिकेला केंद्र शासन पुरस्कृत पी एम ई बस सेवा योजनेअंतर्गत शंभर बसेस इलेक्ट्रिकल बसेस मंजूर झालेल्या आहेत. त्यापैकी मान्य आयुक्त महोदयांच्या सूचनेनुसार आपण सुरुवातीला यावर्षी तीस बसेस घेण्याचे नियोजन करत आहोत. त्याच्या अनुषंगाने रक्कम रुपये पंधरा कोटीचं सेवी इन्फ्रास्ट्रक्चरचं काम बुधवार पेठ येथे चालू आहे. त्याच्यामध्ये बस बे म्हणजे वाहन पार्किंग आहे, ऑफिस बिल्डिंग आहे, त्याच्यानंतर ड्रायव्हर लोकांकरता रेस्टरूम आहे, वॉशिंग प्लॅटफॉर्म आहे बसेस धुवायला, त्याच्यानंतर वर्कशॉप एरिया आहे आणि त्याच्यानंतर एम एस ई बीकडनं आपण नऊ कोटी रुपयाचं तेहतीस के व्ही सबस्टेशनचं काम जवळपास साठ टक्के पूर्ण झालेलं आहे. साधारणतः नोव्हेंबर एंडपर्यंत त्यांचं सगळं काम पूर्ण होऊन चार्जिंग स्टेशनचं काम कंप्लीट होईल असं आमचं नियोजन आम्ही केलेलं आहे. आणि मग तदनंतर जानेवारीच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये आपण तीस बसेस आणायचं नियोजन करीत आहोत.
टप्प्याटप्प्याने या बसेस सोलापुरात येतील. जानेवारी महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात तीस बसेस येतील.
ह्या ई व्ही बसेस आहेत अत्याधुनिक पद्धतीच्या, त्याच्यामध्ये G P S tracking system असणार आहे आणि ह्याला पेट्रोल किंवा डिझेलची आवश्यकता नसल्यामुळे ह्या चार्जिंगवर धावणार आहेत आणि ह्याचा आवाज होणार नाही. आणि मेन जे सोलापुरात प्रदूषणाचा जो मुख्य मुद्दा आहे तर प्रदूषण न होण्याकरता ह्याची मदत होणार आहे आणि लोकांना फार कमी पैशामध्ये सोलापुरातून ग्रामीण भागात किंवा ग्रामीण भागातून सोलापुरात जे मुख्यत्वे रेल्वे स्टेशन असेल किंवा एस टी स्टँड असेल किंवा सोलापूरच्या आजूबाजूचे प्रमुख पर्यटन स्थळ असतील त्या ठिकाणी आम्ही बसेस रूट करायचं नियोजन करीत आहोत.
पाठीमागचा बसेसचा अनुभव पाहता या बसेस व्यवस्थित चालवण्यासंदर्भात एक ॲक्शन प्लॅन तयार केला आहे. महापालिका आयुक्त सचिन ओंबासे यांनी देखील याबाबत सातत्याने पाठपुरावा केला असल्याची माहिती प्रभारी परिवहन व्यवस्थापक तपन डंके यांनी दिली आहे.
आपल्याला शंभर बसेस मंजूर झालेल्या आहेत, तर शंभर बसेसपैकी सत्तर बसेस या नऊ मीटरच्या आहेत आणि तीस बसेस या बारा मीटरच्या आहेत.
पण Solapur शहरांच्या रस्त्याचा रुंदीचा विचार करता आणि जे आपले प्रमुख चौक आहेत त्या चौकाचा डायगोनल म्हणजे आपण बस वळण्याकरता जे डायमीटरचा विचार करता आपण केंद्र शासनाला शंभरच्या शंभर बसेस या नऊ मीटरच्याच द्या अशी आपण मागणी केलेली आहे. तर सुरुवातीला आपण तीस ज्या बसेस घेतो त्या नऊ मीटरच्याच घेतो.
नाही, पण ह्या बसेस व्यवस्थित पद्धतीने चालण्यासाठी किंवा ते पूर्वीचा जो जो काय अनुभव आपला वाईट आहे तर त्याच्यावरती काय उपाययोजना केल्या जातील आतापासूनच बस व्यवस्थित चालाव्यात यासाठी?
आता या बस व्यवस्थित चालावं म्हणून ह्याच्याकरता केंद्र शासनाने एक पॅन इंडिया लेवललाच मोठ्या प्रमाणात टेंडर काढलं होतं आणि टेंडर काढून जे बी एम कंपनीला हे काम मिळालेलं आहे. ही जे बी एम कंपनी मुंबईची आहे आणि ह्या तीस बसेस त्याच प्रोक्युअर करणार आहेत. ते प्रोक्युअर करायच्या वेळी केंद्र शासनाने असं सजेशन दिलेलं आहे की तुम्ही एक इथं समिती नेमा, त्या समितीमध्ये ह्या सगळ्या गोष्टीचा एक माहीत असलेला एक्सपर्ट, आयुक्त, परिवहन विभागाचा एक माणूस आणि एक उपायुक्तपेक्षा कमी नसलेला अशा चौघांची तुम्ही समिती नेमून त्याच्यावर जे काही ही कंपनी आपल्याला बस सिलेक्ट करेल, मग ते रंग असेल, रंगसंगती असेल किंवा ब्रँडिंग असेल, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून त्या समितीने अहवाल दिल्यानंतरच मग पुढच्या बस खरेदी होणार आहे.
Solapur शहरातील पंचतारांकित परिसरात शेगावकर पार्क, हॉटेल बालाजी सरोवर शेजारी, होटगी रोड, Solapur येथे आपले घर आजच बुक करा. Lakshmi residency two B H K premium flats. प्रत्येक फ्लॅट करिता स्वतंत्र सोलार सिस्टीम, पार्किंग मध्ये इलेक्ट्रिकल वाहनांसाठी चार्जिंग सुविधा, प्रशस्त वातावरण आणि चिल्ड्रन्स पार्क. बुकिंगसाठी संपर्क लक्ष्मीकांत इन्फ्रा पंच्याण्णव अकरा सव्वीस एकतीस बासष्ट आणि चौऱ्याण्णव वीस एकोणनव्वद शून्य शून्य अडुसष्ट.